नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ऋषिकेश तेथून सिटी हॉस्पिटलमधून जानकीला फोन करतो. जानकीला फोन करून आता सांगतो की हे बघ, अजूनपर्यंत रिपोर्ट नाही आलेले, कारण डॉक्टरांनी सांगितले की थोडासा वेळ लागेल. तेव्हा आता जानकी म्हणते की हो, एकदा की रिपोर्ट आले तर मात्र सर्व काही व्यवस्थित होईल आणि ती बाई पार्वती नाही हे सिद्ध होईल म्हणून. आणि एकदा की त्या बाई पार्वती नाही सिद्ध झाले तर त्यानंतर मात्र मी गप्प नाही बसणार. एकदा त्या ऐश्वर्याचे जे काही छुपे आहे बरोबर सगळ्यांच्या समोर मी आणेल म्हणजे आणेलच. त्या ऐश्वर्याला मात्र मी चांगलाच धडा शिकवेल. ऐश्वर्यामुळेच आज या घरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आई आणि माझ्यामध्ये दुरावा आलेला आहे आणि हे सगळं काही त्या ऐश्वर्यामुळेच होते. एकदा मी आईंचा विश्वास त्या ऐश्वर्यामुळे गमावलेला आहे, म्हणजे तिच्यामुळे जे काही झाले ते सगळं तिच्यामुळे होते. आई सुद्धा तिच्या बाजूने बोलतात, म्हणजे काही झालं तरी ऋषिकेश मला आईंचा विश्वास परत मिळवायचा आहे, मला त्यांच्या नजरेमध्ये माझं अगोदर सारखं स्थान मला निर्माण करायचं आहे. त्यावर आता ऋषिकेश सुद्धा म्हणतो की हे बघ जानकी, तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, जे तुझं गेलेलं आहे ते परत सगळं काही तुझ्याकडे येईल, त्यामुळे तू काही काळजी करू नको. हे बघ, आपण थोडेसे सॅम्पल दिलेले आहे, त्यामुळे थोडासा फक्त वेळ आता आहे, तू जे काही पेशन्स आहे तर ते थोडेसे बाकी ठेव. आणि हे बघ, ती जर पार्वती आई नसेल आणि ती खोटी आई असेल तर मात्र शेवटी विजय हा तुझाच असेल. आईंचा विश्वास तू परत कमावशील. आणि हे बघ, तुमचं जे काही दुरावलेलं नातं आहे या जे काही सगळ्यामुळे तुम्ही एकमेकींच्या मनात इतक्या एकमेकींच्या उतरलेले आहात, तेव्हा परत तुम्ही एकत्र येताल आणि ते पण आनंदाने. फक्त तितके रिपोर्ट्स येण्याचे बाकी आहेत, बास तोपर्यंत तू वाट बघ. तेव्हा आता जानकी म्हणते की हो ना ऋषिकेश, हे सगळं काही असंच होईल, रिपोर्ट्स हे आपल्याच बाजूने येतील आणि यावेळेस मात्र मी ऐश्वर्याला काहीच करून देणार नाही. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की हो ना जानकी, ती ऐश्वर्या आता गप्प बसणार नाही, तू तिच्यावर नजर ठेव, काही झाले तरी ती रिपोर्ट्स पर्यंत पोहोचता कामा नये. त्यावर आता जानकी म्हणते की नाही पोहोचणार, मी तिच्यावर अगदी नीट व्यवस्थित लक्ष ठेवेल आणि चला आता फोन ठेवते म्हणून आता एकमेकांना बाय करून ते फोन ठेवतात. त्यानंतर आता इकडे कावेरी आलेली असते आणि लताबाई समोर अगदी कावेरी आणि हिचं नातं उघड होईल म्हणून ऐश्वर्याने बेशुद्ध पडण्याचं नाटक केलेले असते. तेव्हा आता कावेरी ही ऐश्वर्याला उठ ग बाळा उठ करत असते. सारंग सुद्धा तेथेच असतो आणि ऐश्वर्या मात्र आता बेडवर मस्त झोपलेली असते, चक्कर येण्याचं ती नाटक करत असते. लताबाई विचारते की काय झालं ग बाळा तुला? तेव्हा आता कावेरी म्हणते की अशी कशी अचानक हिला चक्कर आली असेल. तेव्हा लताबाई म्हणते की बहुतेक तिने नाश्ता केला नसेल. तेव्हा कावेरी म्हणते की काय सांगता, नाश्ता नाही केला आणि अहो पण तब्येतीवर बेतणे इतकं डाएट कशाला करायचं बरं. तेव्हा आता लताबाई आज आता कावेरी असे म्हटल्यानंतर विचारते की अहो पण तुम्हाला कसं माहिती की ही डाएट करते की काय करते. तेव्हा आता कावेरी म्हणते की अहो मला माहिती नाही तर कुणाला आणखीन माहिती असेल, कारण मी तिची असा शब्द म्हटल्यानंतर आता सारंग लगेच दुसराच विषय काढतो, जोरात ओरडतो की अरे अरे. ऐश्वर्या सुद्धा डोळे उघडून बघत असते आणि परत डोळे झाकून घेते. आणि आता सारंग अगदी रडण्याचं नाटक करतो. अहो ऐश्वर्या काय झालं, तुम्हाला कशी चक्कर आली हो, म्हणून आता जोरजोराने रडत असतो, म्हणजे नाटक करतो. कावेरी आणि लताबाई ह्या दोघींना एकमेकीबद्दल माहिती व्हायला नकोय म्हणून आता सारंगचं आणि ऐश्वर्याचंही नाटक सुरू असतो. सारंग म्हणतो की हे बघा, त्या अशा नाही उठू शकणार, एक काम करा, त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडावं लागेल. तेव्हा लगेच लताबाईला सारंग म्हणतो की तुम्ही पाणी आणतात का? तेव्हा आता लताबाई म्हणते की हो हो आणते. आणि कावेरी सुद्धा लगेच उठते की मी आणते म्हणून. सारंग लगेच कावेरीला म्हणतो की अहो थांबा, तुम्ही त्या जातात ना, त्यांना जाऊन द्या. ऐश्वर्या आता बारीक डोळे उघडून हे सर्व बघत असते. आणि आता सारंग लताबाईला म्हणतो की जा बरं तुम्ही, नाहीतर मला सुद्धा चक्कर येईल. तर लताबाई म्हणते की हो आणते आणते. शेवटी पोरीसाठी आईला झटावं लागेल असं म्हटल्यानंतर आता कावेरीला तर धक्काच बसतो. कावेरी बघतच असते आणि लताबाई लगेच आता पाणी आणायला उठते. आता ऐश्वर्या थोडेसे डोळे अगदी उघडते आणि हे सर्व ती बघत असते. सारंग म्हणत असतो की हो लवकर जा, पाणी घेऊन या. तर लताबाई म्हणते की हो हो आणते आणते. तेव्हा आता कावेरी लगेच सारंगला विचारते की सारंगराव अहो त्या असं का म्हटल्यात की पोरीसाठी आईला झटावं लागेल? तेव्हा सारंगला तर आता धक्का बसतो. कावेरीला नक्की काय उत्तर द्यावं हे आता सारंगच्या लक्षात येत नाही. तेव्हा आता सारंग मुद्दाम खोटं बोलतो. सारंग म्हणतो की अहो त्या तुम्हाला म्हणाल्यात. तेव्हा कावेरी म्हणते की काय बोलतात, मला म्हणाल्यात? तेव्हा सारंग म्हणतो की हो तुम्ही तिच्या आई आहात ना, आणि शेवटी मग तुम्हाला झटावं लागेल असं त्यांना म्हणायचं असेल. तेव्हा लगेच आता सारंग आता ऐश्वर्याकडे बघत असतो आणि मनात म्हणतो जर आता ह्या बाईला म्हणजे आता ह्या कावेरी आईंना जर कळाले तर ह्या बाई म्हणजे आम्ही जे नाटक करतोय तर ती लताबाई सुद्धा ही ऐश्वर्याची आई आहे असं आम्ही सगळ्यांशी खोटं बोललो, मग मात्र आता सगळ्यांच्या समोर हे नक्की आणतील आणि आता आमचं काही खरं नाही, त्यामुळे आता मलाच काहीतरी हे नाटक करावं लागेल. म्हणून सारंग आता देवाला हात जोडतो की लताबाई बाहेर पाणी आणण्यासाठी गेलेले आहेत, परंतु देवा तू आमचा प्लॅनचे 12 वाजू नको, म्हणजे त्यावर पाणी फिरू नको, नाहीतर आमची पूर्ण वाट लागेल. आणि तेवढ्यात आता लताबाई किचनमध्ये आलेली असते आणि किचनमध्ये आल्या आल्या मात्र ती आता पाणी वगैरे घेत असते. तर लगेच आता लगेच जानकी तेथे येते. जानकी विचारते की काय हो, काय पाणी कोणासाठी घेऊन चाललात तुम्ही? तेव्हा आता जानकीने असं विचारल्यानंतर आता लताबाईच्या डोळ्यात पाणी येत असते. लताबाई रडत असते. माझी मुलगी चक्कर येऊन पडले असं जेव्हा आता लताबाई म्हणते तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की काय मुलगी, मुलगी कोण तुमची? आता लताबाईच्या लक्षात येते आणि लताबाई लगेच आता डोळ्यातील पाणी पुसते आणि म्हणते की अगं त्या मुलीसाठी, ऐश्वर्यासाठी. तेव्हा आता जानकी विचार करते की ऐश्वर्यासाठी यांच्या डोळ्यामध्ये का पाणी आले असेल आणि ऐश्वर्या चक्कर येऊन का पडली असेल. तेव्हा आता जानकीच्या डोक्यामध्ये आता प्रश्नांचा भाडीमार सुरू होते. तर इकडे आता कावेरी मात्र ऐश्वर्याला उठवत असते की ऐश्वर्या ए बाळा अगं उठ ना. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या रागानेच उठते. ऐश्वर्या म्हणते की काय सारखं सारखं बाळा बाळा चाललंय. ऐश्वर्या आता खूपच भडकते. तर कावेरीला ह्या ऐश्वर्याच्या भडकण्याचं काही कळत नाही. तेव्हा कावेरी म्हणते की अगं काय इतकी रागावतेस. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच आता सारंगला विचारते की त्या बाई कुठे आहेत, कुठे गेल्या त्या. तेव्हा मात्र आता कावेरी ही ऐश्वर्याला प्रश्न विचारते की अगं मी जेव्हापासून आले तेव्हापासून बघते की त्या बाई तुझी फारच जास्त काळजी घेतात ग, कोण आहे त्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या रागाच्या भरात म्हणून जाते की दुसरी आई आहे माझी. तेव्हा आता कावेरीला धक्काच बसतो आणि सारंगला सुद्धा. आणि आता ऐश्वर्या खूपच भडकते कावेरीवर, का ग तुला कोणी नसत्या चौकशा करण्यासाठी सांगितल्या आणि या अगोदर मी तुला कित्येक वेळेस सांगितलेले आहे की मला विचारल्याशिवाय तू येथे यायचं नाही म्हणून. तुझा नवरा या घराचा गुन्हेगार आहे ही गोष्ट लक्षात ठेव. आता ऐश्वर्या मुद्दाम सारंग समोर कावेरीवर खूपच भडकत असते आणि कावेरीने सुद्धा आता येथे येऊ नये यासाठी मुद्दाम ती कावेरीला दुखावते. आणि तेवढ्यात आता जानकी ही बाहेर लताबाईकडे येते आणि ती लताबाईला विचारते की एक मिनिट थांबा, कारण आता लताबाई पाणी वगैरे घेऊन ऐश्वर्याला निघालेली असते. जानकी म्हणते की तुम्ही काय म्हणालात की ऐश्वर्याला चक्कर आली म्हणून, नक्की तिला काय झाले आणि तिच्यासाठी तुम्ही का पाणी घेऊन चाललात. तर लताबाई आता जानकीवर ओरडते. जानकीला म्हणते की कशाला तू नुसत्या चौकशा करते, जा बरं तू तुझं काम कर. तेव्हा आता लताबाई पुन्हा जायला निघते, परंतु जानकी तिला पुन्हा थांबा असं म्हणते. तर लताबाई मागे वळून बघते आणि जानकी आता दारामध्ये कावेरीच्या चपला बघते आणि लताबाईला विचारते की काय कुणाच्या चप्पल आहेत आणि कोणी आले का दारामध्ये घरी. त्यावर आता लगेच आता लताबाई म्हणते की हो, या घरच्या विहीनबाई आल्यात. आणि त्यांना बघून मात्र ऐश्वर्या लगेच चक्कर येऊन पडली. तेव्हा आता जानकी विचारते की काय काय म्हणतात तुम्ही, कोण आलं बरं नेमकं. त्यावर आता लगेच इकडे कावेरी ही ऐश्वर्याला म्हणते की तुझी ही कोणती बोलण्याची पद्धत आहे, मी आई आहे तुझी तरी सुद्धा तू माझ्याशी असं बोलतेस. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आणखीनच वैतागून म्हणते की अगं ए बाई, काय तू काय कशाला माझं डोकं खाते, मला तू बोर करू नकोस, जा बरं तू येथून. आणि सारंगला म्हणते की सारंग त्या बाईला येण्यासाठी काय इतका उशीर होतोय, इतका वेळ लागतो का पाणी आणण्यासाठी. सारंग म्हणतो की हो हो मी लगेच बघून येतो. आणि तेवढ्यात सारंग धावतच खाली येतच असतो आणि खाली मात्र त्याला जानकी आणि लताबाई दिसते. तेव्हा तो लताबाईला म्हणतो की लताबाई तुम्हाला पाणी आणण्यासाठी सांगितले होते, येतात ना लवकर. लताबाई आता हो हो करत आतमध्ये निघून जाते. तेव्हा जानकी विचारात पडते, या घरच्या विहीनबाई म्हणजे कावेरी काकू आलेत की काय घरी, म्हणजे नक्की ऐश्वर्याची आई कावेरी काकूच आले असतील. तेव्हा ही जानकीच्या लक्षात येते. त्यानंतर सारंग धावतच आत येतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की आल्यात, लताबाई आल्यात. तेव्हा ऐश्वर्या आता कावेरीवर खूप भडकते आणि म्हणते की हे बघ तू जा येथून, जातेस ना तू.
तेव्हा आता कावेरी म्हणते की हो, मी जाणारच आहे, मी काही येथे थांबणार नाही आणि तसंही माझे तुझ्याकडे काम नव्हतेच, मी जानकीकडे आले होते, मी तिलाच जाऊन भेटते. आता कावेरीच्या डोळ्यात पाणी येत असते, ती आपल्या डोळ्यातील पाणी पुसते. कावेरी बिचारी आता रडत असते आणि तर लगेच आता लताबाई जेव्हा समोर येते तर ऐश्वर्या लगेच ओरडते की कावेरीबाई, तुम्ही तुमच्या जानकीला भेटायला आलात ना, मग जा जा तिकडे जा, येथे काय करतात? अहो कावेरीबाई जा इथून. तेव्हा आता लताबाईला काहीच कळत नसतं की ऐश्वर्या ह्या बाईशी असं का वागते. लताबाई बघूनच असते. शेवटी आता आपल्या मुलीने इतका अपमान केला हे बघून आता ऐश्वर्याचा खरंच कावेरीला खूप राग आलेला असतो. परंतु आता कावेरी अगदी खाली मान घालून रडतच बिचारी खाली येते. तेव्हा आता लताबाई ऐश्वर्याला विचारतात की काय ग, तू त्यांच्यावर अशी का ओरडलीस? अगं त्या तर या घरच्या विहीनबाई आहेत. अगं पण या घरामध्ये त्यांची मुलगी आहे तरी कोण, नक्की कोण आहे त्यांची मुलगी? तेव्हा आता सारंग आणि ऐश्वर्या एकमेकांकडे धक्क्याने बघत असतात की नक्की आता हे लताबाईला काय उत्तर द्यायचं हे आता त्यांना काही आठवत नाही. सांग ना ग ऐश्वर्या, या घरामध्ये त्यांची मुलगी आहे तरी कोण? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते की जानकी, जानकी आहे त्यांची मुलगी, कावेरी काकू ह्या जानकीच्या आई आहेत असं मुद्दाम आता ती जेव्हा लताबाईला खोटं सांगते तेव्हा लताबाई विचार करते की म्हणजे जानकीची आई आहे तर. त्यानंतर मात्र आता का लताबाईला तर धक्काच बसलेला असतो आणि सारंगला सुद्धा की ऐश्वर्या किती खोटं बोलतात. तेव्हा आता सारंग तर डोक्याला हात लावून घेतात. त्यानंतर सुमित्रा देवघरामध्ये पूजा करत असते, परंतु घरामध्ये इतकी जी काही आरडाओरड आहे तर ते ऐकून सुमित्रा डोक्याला हात लावून बाहेर येते आणि घरामध्ये जरा पूजा वगैरे सुरू आहे तर थोडीशी सुद्धा शांतता नाही. नक्की काय ग जानकी, काय झाले, काय इतके ओरडतास, काय का ओरडतेस? तेव्हा मात्र आता लगेच जानकी सांगत असते की ऐश्वर्या चक्कर येऊन पडली म्हणूनच इतका गोंधळ सुरू आहे. तेवढ्यात कावेरी खाली येतात. कावेरी लगेच आता म्हणते की ती खोटं बोलते, तिला काही झालेली नाही, ती ठीक आहे. सुमित्रा आता कावेरीला बघून म्हणतात, विचारतात की तुम्ही येथे कशा, तुम्ही येथे कशा? तेव्हा मात्र आता जानकी आणि कावेरी ह्या एकमेकांकडे बघत असतात. तर कावेरी लगेच आता हात जोडून सुमित्रा ताईंना नमस्कार करते आणि माझं एक काम होतं म्हणून मी आले होते असं आता सुमित्राला सांगते. तेव्हा आता सुमित्रा विचारते की कसलं काम आणि काय हो, सायजीराव तुरुंगातून बाहेर आले की काय, आणि काय त्यांना आता बाहेर आल्यानंतर नानासाहेबांना पुन्हा त्रास द्यायचा की काय? त्यावर आता कावेरी काकू म्हणतात की अहो तसं काही नाही, तुम्ही प्लीज माझं ऐकून घ्या. परंतु सुमित्रा आता लगेच डोक्याला हात लावत म्हणते की हे बघा, मला तुमचं काही एक ऐकून घ्यायचं नाही आणि हे बघा, एकतर तुमच्यामुळे नानासाहेबांना खूप त्रास झालेला आहे, त्यामुळे मला तुमचं काही एक ऐकून घ्यायचं नाही. आणि हे बघा, तुम्ही आल्या आल्या ऐश्वर्या सुद्धा चक्कर येऊन पडली, त्यामुळे मला तुमच्याशी बोलायचं तर नाहीच.
आणि हे बघा तिला सुद्धा किती त्रास झाला, तिथं चक्कर येऊन पडली, त्यामुळे हे बघा आम्हाला काही त्रास होईल त्याच्यासाठी तुम्ही येथे येऊ नका आणि येथे थांबू सुद्धा नका, आत्ताच्या आत्ता इथे आल्यात ना लगेच चालते व्हा. तेव्हा आता कावेरी काकू सांगतात की माझं जानकीकडे काम होते. तेव्हा आता सुमित्राचा आणखीनच गैरसमज होतो. सुमित्रा लगेच रागाने जानकीकडे बघत असते. तेव्हा जानकी म्हणते की आई मला हे आत्ताच कळते, मला सुद्धा याबद्दल काहीच माहिती नाही, तुम्ही कोणताही असा गैरसमज करून घेऊ नका. सुमित्रा रागाने जानकीकडे बघत आता रागाने म्हणते की हे बघ, मी तुला कोणतंही स्पष्टीकरण नाही मागितलेले, शेवटी तुला काय करायचं आहे ते करू शकतात. जानकी म्हणते की आई ऐकून तरी घ्या, परंतु सुमित्रा कोणाचं काही ऐकून न घेता रागानेच आता आपल्या रूममध्ये निघून जाते. जानकी म्हणते की आई माझं ऐकून घ्या आई प्लीज, परंतु सुमित्रा काही न बोलता निघून जाते. तर कावेरी आता जानकीचा हात धरते आणि जानकीला म्हणते की जानकी अगं प्लीज मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि मला माफ कर जानकी, माझ्यामुळे आणि सुमित्रा ताईमध्ये तुमच्या दोघीमध्ये भांडण झाले, परंतु मी तुला खरंच सांगते की माझा असा कोणताही हेतू नव्हता जानकी. त्यावर आता जानकी म्हणते की नाही काकू, तुम्ही कशाला माफी मागतात, तर आमच्यामध्ये भांडण लावणारं दुसरंच कोणीतरी आहे, तुम्ही नका म्हणजे माफी मागू, तुमच्यामुळे काही झालेले नाही. त्यानंतर मात्र आता इकडे ऐश्वर्या नाटक करत असते. तर लताबाई अगदी तिला विचारत असते की अगं ऐश्वर्या अशी कशी तुला एकदम चक्कर आली? आता ऐश्वर्या लगेच म्हणून जाते की माहिती नाही हो लताबाई. आता लताबाई म्हटल्यानंतर आता लताबाई लगेच धक्क्याने बघते आणि ऐश्वर्या काय म्हणालीस, तर ऐश्वर्याला पुन्हा आता समजते आणि ती म्हणते की अगं आई मला माहिती नाही की अशी कशी चक्कर आली म्हणून, आणि बहुतेक कदाचित खूप अशी दगदग झाली असेल म्हणून कदाचित चक्कर आली असेल. तेव्हा आता लताबाई म्हणते की अगं खरंच किती करशील तू या घरासाठी, खरंच अगं स्वतःकडे सुद्धा लक्ष देत जा बाळा. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच बाळा म्हटल्यानंतर लगेच लताबाईला म्हणते की अगं मी तुला एकदा सांगितलं ना, सारखं सारखं तुम्हाला बाळा बाळा करत जाऊ नकोस, जर कोणी आपल्याला हे सर्व ऐकले तर मात्र प्रॉब्लेम होऊन बसेल. अगं मगाशी सुद्धा पाणी आणण्यासाठी जेव्हा तू गेली तर बाळा बाळा करतच गेली होती आणि हे बघ लोकांना जर हे सर्व कळले तर आपल्या सर्व प्लॅनची वाट लागेल आणि आपला प्लॅन फसेल, त्यामुळे हे बघ जरा बोलताना नीट जपून बोलत जा आणि हे बघ जे काही तुझे इमोशन्स आहे का त्यावरती जरा कंट्रोल ठेव. तेव्हा सारंग म्हणतो की हो हो लताबाई जरा कंट्रोलमध्ये राहा. तेव्हा आता लगेच लताबाई म्हणते की ऐश्वर्या काय बोलतेस, अगं असं कसं मी कंट्रोल करू, अगं तुला चक्कर आली हे बघून माझ्यातील आई कशी शांत बसेल बरं, आणि जावई बापू हे बघा तुम्हीच सांगा बरं, म्हणून लताबाई सारंगला म्हणते. सारंग म्हणतो की हो ना बरोबर आहे. तर ऐश्वर्या सारंगवरच ओरडते, काय बरोबर आहे सारंग, काय बोलतात तुम्ही? तर ऐश्वर्या म्हणते की हे बघ आई, तू जर परत अशी वागलीस तर तुझी एकच चूक सगळ्याचा शेवट करू शकते.
त्यामुळे सगळ्यांच्या समोर असताना मात्र तुझा आणि माझा कोणताही संबंध नसेल असं राहायचं. ठीक आहे, पाणी घे. तेव्हा आता लताबाई जेव्हा ऐश्वर्याला पाणी देत असते तर सुमित्रा तेथे येते. सुमित्रा आता हे सर्व बघते तर ऐश्वर्याच्या लक्षात येते की सुमित्रा आई आल्या म्हणून. तेव्हा ऐश्वर्या लगेच तिचा प्लॅन सुरू करते. नाटक करत आता रागानेच तो ग्लास अगदी दूर लोटून देते आणि ऐश्वर्या लगेच ताव ताव मुद्दाम रागाने लताबाईला म्हणते की उठा उठा म्हटले ना मी तुम्हाला, आणि तुम्ही इथे का आलात? मी तुम्हाला मागच्या वेळेसच सांगितले होते माझ्याशी गोड गोड बोलायला यायचं नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्यासाठी पाणी घेऊन आलात, का बरं तुम्ही इथे आलात? आणि हे बघा, जरीही मी चक्कर येऊन मेले तरी सुद्धा मी तुमच्या हातचं पाणी पिणार नाही, कळले ना तुम्हाला हे सर्व? तर लताबाई आता तोंडाला हातच लावते, तुम्ही जा बरं येथून जा, लगेच चालते व्हा. आणि मुद्दाम आता जसे आईंना तिने आत्ताच बघितले म्हणून लगेच आईंकडे लक्ष देते आणि आईला म्हणते की आई. तेव्हा आता लताबाई मागे वळून बघते आणि लगेच आता आपला आवाजाचा जो काही आता आवाज चढलेला आहे तर तो शांत करते आणि म्हणते की आई, अहो आई या ना, तुम्ही केव्हा आलात, या बरं इकडे. तेव्हा आता लगेच सुमित्रा विचारते की ऐश्वर्या अगं तुझी तब्येत कशी आहे आता? तेव्हा डोक्याला हात वगैरे लावते आणि म्हणते की आई थोडंसं गरगरते, परंतु आता मात्र ठीक आहे, असं आता थोडंसं बरं वाटतं. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो, कावेरी ताई घरी खाली आलेले आहेत. तेव्हा आता सारंग आणि ऐश्वर्याला धक्का बसतो. सारंग आता अगदी धक्क्यानेच बघत असतो की आई नेमकं काही जर आता लताबाई समोर म्हणाली तर मात्र अवघड होईल. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच नाटक करत म्हणते की हो ना आई, बघितलंस का कशाला ती बाई आपल्या घरी आली बरं, जिच्या नवऱ्यामुळे आपल्या नानांना इतकं सगळं काही भोगावं लागलं. आणि आई हे बघा, जेव्हा त्या बाईला मी घरामध्ये बघितलं तर तेव्हा माझ्या डोक्यात तडीकच गेली होती. बाई आपल्या घरात आली आणि ह्या बाई तर माझ्यासाठी पाणी घेऊन आल्यात. आणि आता ऐश्वर्या मुद्दाम सुमित्रा समोर लताबाईला म्हणते की जा तुमच्या त्या लाडक्या जानकीला पाणी द्या, परंतु मला पाणी देऊ नका. मला पाणी देण्यासाठी आणि माझी काळजी करण्यासाठी माझ्या सासूबाई आहेत, तुमची मला गरज नाही, असे आता मुद्दाम सुमित्रा समोर नाटक करत हे सर्व ती बोलत असते. माझ्या आई माझ्यासोबत आहे, तुम्ही जा बरं येथून, तुम्ही तुमच्या जानकीला जाऊन भेटा. म्हणून आता अगदी रागाने ती ओरडते की अहो जा. आता शेवटी लताबाई बिचारी खाली मान घालते आणि आता सारंगला सुद्धा म्हणते की ऐश्वर्या हे बघा, अहो सारंग तुम्ही यांना जायला सांगा ना, एकतर ही बाई माझ्या समोर आहे, माझं डोकं दुखते. तेव्हा सारंग सुद्धा आता लताबाईवर ओरडतो, लताबाईला म्हणतो की अहो ऐश्वर्याने एकदा सांगितले तुम्हाला जा म्हणून, मग तुमचं आणखीन काय काम आहे, कशाला इथे उभे राहतात. शेवटी लताबाई आता अगदी रागानेच तिथून निघून जाते, कारण तिच्या ऐश्वर्या तिच्यासोबत जे काही वागत आहे ते काही तिला आता सहन होत नसतं. तेव्हा आता सारंग म्हणतो की काय अगं आई, ऐश्वर्याच्या आई गेल्यात ना? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते की नाही, जानकीकडे काहीतरी त्यांचं काम आहे, त्या जानकीला भेटायला आल्यात. तेव्हा आता जानकीकडे काहीतरी काम आहे असं म्हटल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघतात.
ऐश्वर्या आता मनात म्हणते, मॉमचं नेमकं जानकीकडे काय काम असेल? त्यावर आता जानकी इकडे बाहेर कावेरीला विचारते की तुम्ही नेमकं काय म्हणत होत्या काकू, की काय काम होतं माझ्याकडे तुमचं? तेव्हा मात्र आता कावेरी आपल्या पर्समधून एक असं लेटर काढते. तर जानकी विचारते की हे काय आहे? तर आता कावेरी म्हणते की हा माफी कारनामा आहे आणि हे बघ जानकी, हे सर्व काही मी माझ्या कुंकवासाठी करते, सयाजीरावांसाठी. आणि हे बघ जानकी, अगं कसंही असले तरी शेवटी ते माझे नवरा आहेत. वाईट कर्मामुळे ते शेवटी जेलमध्ये आहेत, परंतु त्यांची एक बायको म्हणून माझं सुद्धा हे कर्तव्य आहे की त्यांना हे सगळ्यातून बाहेर काढणे. म्हणून मी त्यासाठी वकिलांशी बोलले आणि वकिलांनीच मला आता हा मार्ग सुचवला होता. वकील साहेब म्हणले की ह्या माफीनाम्यावर रणदिव्यांच्या घरातील कोणी जरी आता ही सही केली तर त्यांची शिक्षा थोडीशी कमी होईल. परंतु जानकी, एक गोष्ट लक्षात घे की सुमित्रा ताई किंवा या घरातील कोणी दुसरे सुद्धा या माफीनाम्यावर सही करतील असं मला नाही वाटत. म्हणून मी तेव्हा लगेच आता जानकी म्हणते की हे बघा, म्हणून तुम्ही आता ह्या माफीनाम्यावर मी सही करावी यासाठी इकडे आलात ना, अशी तुमची इच्छा आहे ना? जानकी घाईने मात्र ते लेटर कावेरी काकूंच्या हातात देत म्हणते की काकू तुम्ही काय बोलतात? तेव्हा मात्र आता कावेरी रडत असते. कावेरी म्हणते की हे बघ जानकी, तू जर आता ह्या माफीनाम्यावर सही केली त्यांची शिक्षा थोडीशी कमी होईल, मी तुझ्यासमोर हात जोडते, पण अगं तू यावर सही कर. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा काकू, तुम्ही दुसरं काही जरी मागितलं असते तरी सुद्धा मी प्रयत्न केला असता, परंतु सयाजी काकांची शिक्षा कमी होण्यासाठी मी त्यांच्या माफीनाम्यावर सही नाही करू शकत. कसं विसरू मी की त्यांनी आमच्या नानांना त्रास दिला, इतकं नानांच्या जीवाशी ते खेळले, हे सगळं काही कसं विसरू मी, तुम्ही सांगा. त्यांच्यामुळे माझ्या कुटुंबाला किती भोगावे लागले हे कसं विसरू मी? त्यामुळे नाही काकू, मी त्या पत्रावर सही नाही करू शकत, असे आता जानकी स्पष्टपणे उत्तर देते. तेव्हा आता कावेरी काकू खूप रडतात, जानकी समोर येतात, जानकीला म्हणतात की जानकी हे सगळं काही मला कळतंय, पण तेव्हा आता कावेरीने सुद्धा हात जोडलेले असतात, परंतु त्या अगोदर जानकी सुद्धा काकूंसमोर हात जोडते आणि म्हणते की काकू मी तुमच्यासमोर हात जोडते की ह्या सगळ्या परिस्थितीत तुम्ही मला प्लीज अडकू नका. तेव्हा आता कावेरी काकूंच्या डोळ्यातील पाणी बघून जानकीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. जानकी आता त्यांच्या डोळ्यातील पाणी आपल्या हाताने पुसते आणि म्हणते की काकू तुम्ही रडू नका, असं तुम्हीच असा स्वतःला त्रास करून घेतलेला लाचार झालेल्या मला नाही आवडणार. काही असो काकू, परंतु ह्या माफी कारनामे पत्रावर मी सही नाही करू शकत. तेव्हा आता कावेरी काकू म्हणतात की ठीक आहे जानकी, अगं मी समजू शकते आणि मला हे सर्व तुझं पटते सुद्धा. जानकी, मी फक्त माझं कर्तव्य करत होते, माझ्या लेकीने मात्र तिचं कर्तव्य कधी बजावलंच नाही, परंतु जानकी तू मात्र ह्या घराला सांभाळलंस, तरी सुद्धा त्यात माझ्या लेकीने तुला खूप त्रास दिला, तिच्या वतीने मी तुझी माफी मागते. येते मी असं बोलून आता कावेरी काकू जायला निघतात, परंतु जानकी त्यांना थांबवते. आलेच असं बोलून जानकी आता किचन घरात जाते. तेव्हा आता कावेरी काकू मनात म्हणतात की खरंच सून मिळावी तर ती जानकी सारखी आणि लेक सुद्धा असावी तर ती जानकी सारखी. तेव्हा आता जानकी देवघरातून कुंकुवाचा करंडा घेऊन येते आणि कावेरीला आपल्या म्हणजे काही ज्या चालीरीती आहे तर त्या संस्कृतीप्रमाणे हळदी कुंकू लावते. लताबाई आता खाली येत असते. हे सर्व बघून आता लताबाईला सुद्धा जानकीचा खूप अभिमान वाटतो. आता जानकी ही कावेरीच्या पाया पडते. तेव्हा मात्र आता लताबाईला खरंच तिचे डोळे भरून येतात. आता कावेरी प्रेमाने जानकीच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि सदा सुखी राहा असं म्हणते. तेव्हा आता लताबाईला असं वाटतं की खरंच आपली मुलगी सुद्धा असं आपल्याशी जर वागली किती चांगलं होईल बरं. ऐश्वर्याने आता खोटं सांगितलेलं असतं की कावेरी ही जानकीची आई आहे, मग आपल्या आईशी जानकी कसं वागते. तेव्हा आता लताबाई सुद्धा स्वप्नामध्ये अगदी तेच बघत असते की ऐश्वर्या प्रेमाने अगदी तिला हळदी कुंकू लावते, तिच्या पाया पडते आणि आता लताबाई तिला आशीर्वाद देते की सुखी राहा. तर ऐश्वर्या म्हणते की आई तू माझ्यासोबत कायम असताना मी सुखीच राहील आणि एकमेकींना मिठी मारतात. असं स्वप्न मात्र ती आता जानकी आणि कावेरी काकूला बघून बघते. तेव्हा मात्र लताबाईचे डोळे भरून येतात की जसं जानकी तिच्या आईच्या पाया पडते तसं माझी मुलगी केव्हा पडेल आणि इतके वर्ष मी तिच्यापासून दूर राहिले, त्यामुळे हा क्षण कधी लवकर माझ्या नशिबात येईल असं मला वाटते. आणि आता मात्र धक्क्याने आता लताबाईला धक्काच बसलेला असतो आणि पायरीवरून पाय घसरून ती जिन्यावरून खाली पडणार तोच लगेच जानकी धावतच जाते. जानकीच्या हातामध्ये तो करंडा असतो तर तो करंडा सुद्धा खाली पडतो आणि जानकी आता लताबाईला पडण्यापासून वाचवते. शेवटी मात्र जानकीच्या करंड्यातील जे काही कुंकू आहे तर लताबाईच्या पायावर सुद्धा सांडलेले असते. जानकी खाली वागते, ते कुंकू आता भरत असते. जानकी जेव्हा लताबाईच्या पायावर ते कुंकू सांडलेलं आहे तर त्या पायावरचं कुंकू पुसायला जाते. वेगळाच असा मायेचा स्पर्श त्या जानकीला त्या पायामध्ये दिसतो. जानकी आता अगदी प्रेमाने ते पायावरील कुंकू पुसत असते. चमत्कार झाल्यासारखा चमत्कार होतो. शेवटी जानकी आपल्या आईचं सुद्धा दर्शन घेते. जानकी आपल्या दोन्ही हाताने लताबाईचे पाय पकडते आणि लताबाई सुद्धा जानकीच्या डोक्यावर हात ठेवते. जानकी आता लताबाईचा हात पकडते, लताबाई तिचा हात धरते. दोघे आता एकमेकींकडे अगदी त्या मायलेकीच्या नात्याने बघत असतात. अगदी एक हृदयस्पर्शी भेट आता या दोघीमध्ये होत असते. लताबाईला सुद्धा मनामध्ये वेगळंच काहीतरी फील होते आणि जानकीला सुद्धा. तेव्हा मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या आता कावेरीकडे येते आणि कावेरीला रागाने विचारते की तू जानकीला भेटायला का आली होतीस, तुझं तिच्याकडे काय काम होतं? तेव्हा कावेरी म्हणते की हे बघ, मला माफीनाम्यावर सही हवी होती, तुझ्या वडिलांची शिक्षा कमी करण्यासाठी हा माफीनामा आहे. ऐश्वर्या तो वाचते. तेव्हा मात्र आता जानकीने सही केलेली आहे असं आता ऐश्वर्या ही आता ठरवते आणि याचा वापर करून मी बरोबर आता जानकीला कसं यात अडकवते असं आता ऐश्वर्याने ठरवलेलं असतं. जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते की तुम्ही मला आणखीन अडकू नका. तर ऋषिकेश म्हणतो की हे बघ, डॉक्टरांशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे तुला काही टेन्शन नाही येणार. जानकी म्हणते की हे बघा, हे निगेटिव्हच येतील तर तेवढ्यात लताबाई आत येते आणि पॉझिटिव्ह आले तर असं म्हणते. तेव्हा आता जानकी लताबाईला म्हणते की तुम्हाला तर माहितीच असेल की देव तीच जे काही सत्य आहे तर ते पुढे आणतो. तेव्हा आता लताबाई म्हणते की हो, ती येणारी वेळच ठरवेल. तेव्हा आता मित्रांनो, जानकी जो काही पेढा दिलेला आहे तर तो पेढा खायला घेते, परंतु आता लताबाई जे काही म्हणलेली आहे ते सर्व ती आठवते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.